गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा, मला काहीतरी इशारा दे, इशारा दे गणपती बाप्पा, मला कोणता तरी काहीतरी इशारा दे, इशारा दे का मी खरे पैसे कोण चोरले मी पता लावू शकू. मला इशारा दे, काही ना काही इशारा दे गणपती बाप्पा.
ए ललिता, काय होय झोपणं चुपचाप, कायची बडबड होतोय?
तुम्ही चुप राहा, नवराच तसा आहे तर बाकीचे लोक काय म्हणतील. तरी माई सासू आणि माई मोठी जाऊ जरासे भले आहे, चांगले आहे म्हणून ठीक आहे, नाही तर तुम्ही तर मला पुऱ्या घरामध्ये चोर म्हणून साबित करून टाकलं होतं, चोर म्हणून साबित करून टाकलं तर काय कामाचा असा नवरा. नवरा साथ नाही देत तर दुसरे काय देते.
आल्या काही पाण्यावर लवकरच आता. आता तेवढंच म्हटलं होतं मी. चोर म्हटलो का तुले? चोर नाही म्हटलो मी तुले. तू पैसे घेतले असन, ठेवले असन तू तुले कामी कायच्या कामीसाठी कायच्या कामासाठी तू घेतले असन तर देऊन दे बा, मी मग देऊन देईन असं म्हटलो तुले. चोर म्हटलो का तुले? तुझी सवय आहे तशी फडफड, म्हणून मला वाटलं का तूनच घेतले असन बा. आणि खोटं बोलायची बी तुझी आदत आहे म्हणून मला वाटलं, म्हणून म्हटलो मी. चोर म्हटलो का मी? चोर म्हटलो का? चोरले म्हटलं का? चोरले, चोर हा शब्द बी वापरला का मी? हम्म
घेतले आणि चोरले एकच झालं ते. तुम्ही काय म्हटलं? घेतले, घेतले आणि चोरले, ते शब्द एकच होते ते. तुम्ही डायरेक्ट चोरले नाही म्हटलं, पण अर्थ तर तोच झाला ना. लपून घेतले म्हणजे चोरले, तुम्ही तर तसंच म्हटलं, लपून घेतले देऊन दे. एवढी सांगून राहिली होती, म्या नाही घेतले तरी ऐकायला खाली नाही तुम्ही. तुझ्याच घेतले देऊन दे, तुझ्याच घेतले देऊन दे. मी कायला घेऊ? मला घेवायचे राहिले असते तर मी म्हणली असती मी घेतो म्हणून, नाही मग सांगून दिली असती हो बा घेतले मी.
मग तिथे पैसे कुठे झाले गायब? हं? गायब कुठे झाले ललिता? पैसे कुठे गेले मग? आईनं तर ठेवले होते, मग आई आईलेच मी ठेवायला दिले होते आणि आईच ठेवून देईन का असं तर होऊ नाही शकत. आजवरी आईनं असे पैसे ठेवले नाही. हा तर कोण घेतले मग पैसे? बाबा काय म्हणे का सहा वाजता उठले तेव्हा पैसे होते आणि नंतर मग मी पाहायला गेलो तर पैसे नाही. मग कोण घेतले असेल पैसे? तू विचार कर, तू काही लाव दिमाग तू.
मलाच काही समजून नाही राहिलं काय झालं, कसं घेतलं कोण. आणि मी सांगतो ना, मला पैसे दिसलेच नाही. मी गेली ना आरतीची तयारी करायला तर मला बिलकुल पैसे दिसले नाही. मग दिसले असते तर मी बी सांगितले असते हो मला बी दिसले होते म्हणून. मला नाही दिसले पैसे, दिसलेच नव्हते, मी खरं बोलतो.
ठीक आहे ठीक आहे, गलती झाली माईवाली, गलती झाली माई, तुले म्हटलो मी, मला वाटलं तसं म्हणून म्हटलं बा आता लोड नको, झोप आता, जाऊ दे. घेतले असेल त्यानं, घेतले असेल त्यानं भलं होईल लेकाले, जाऊ दे, आपलंही भलंच आहे, जाऊ दे, झोप चुपचाप आता, लोड नको, झोप जा, तोंड घेऊन धुवून ये.
तेच तर म्हणून राहिली मी. का गणपती बाप्पा आज ज्यानं घेतले मला काही ना काही इशारा देईनच मला, का कोणा पैसे घेतले काय घेतले बा म्हणून काही ना काही इशारा भेटना, माहीतच होईल कोण घेतले आणि कोण नाही. तर घरातून जाईन कुठं, बाहेरचा व्यक्ती तर येऊन घेणार नाही. हं?
जाऊ दे म्हटलो ना आता, मी म्हटलो ना जाऊ दे आता, घेतले असन घेतले त्याला, घेतले त्याला गरज असन घेतले असन, जाऊ दे. एवढं डोकं नको लावू आता आणि एवढा विचार नको करू. जा तोंड धुवून ये सादरी, पाणी पिऊन ये आणि झोप.
अरे तोंड धुवून ये म्हणतो तुले, तोंड धुवून ये आणि पाणी पिऊन ये आणि मग झोप.
मी नाही दूध तोंड घेईन, पाणी नाही पित ना, झोपतो मी. झोपू द्या मला आता. लय दुःख लय दुखवलं तुम्ही मला. स्वतःचा नवरा चोर म्हणते तर काय एवढ्या दुःखाची गोष्ट कोणती मग दुसरी. झोपू द्या मला चुपचाप.
अरे बुवा तुले काय सांगून चोर नाही म्हटलो मी तुले, घेतले काय म्हटलो, घेतले असन तर देऊन दे म्हटलो बुवा मी, मग देऊन देईन म्हटलो तुले, चोर म्हटलो का?
हो चुप राहा, झोपू द्या मला.
रडू नको मग, रडणं बंद करते मग झोप, फुस फुस करू नको इथं, मले झोपू दे.
रडाचा बी अधिकार नाही बापा. दुःख झालं तर दुःख काय छातीतल्या छातीत दाबाव काय आता, रडू बी नाही देत.
अट्ट माय भीन तर बायकोच्या पाय तरसलं जीवीच्या बहीण. लढ बापा लढ, कितीक लढतं तर लढ, लढत राह तू, मी जाऊन झोपतो तिकडे बाहेर.
होय बाहेर नको जा, इथंच झोपा. अजून काय म्हणते अजून काऊन बाहेर झोपला म्हणा, इथं झोपा तुम्ही, इथं झोपा.
मग लढणं बंद करतो तेव्हा तर मला झोप लागत नाही, तर मला हो हो करशील, मला झोप नाही लागणार. लढणं बंद कर पहिले.
हो बंद करतो मी, झोपा.
तुले काय वाटते कोणा ठेवले असन पैसे? बाहेरचा व्यक्ती तर कोणी येऊ शकत नाही, गणपती आपल्या अंदरच्या गणपती बाप्पाजवळ, बाहेरचं कोणी तर येतही नाही. आरतीला आपण कोणी बोलावतही नाही, आपण घरच्या घरच्याच पूजा आरती सगळं करतो, प्रसादही आपण बाहेर वाटत नाही, घरी घरीच वाटतो. मग पैसे कोण घेतले असन? काय वाटते बिंदू तुले, तुले काय वाटते कोण ठेवले असन पैसे?
तर मी काय सांगू बापा तुम्हाला, मलाच तर खुद नाही समजून राहिलं का पैसे गेले कुठं. तर मांग पुढं सगळे इकडे पाहिलं ना, सगळे इकडे शोधलं आम्ही, नाहीच आहे ना पैसे, आहेच नाही तिथं, तर दिसन कसे. आणि मला एवढे माहीत आहे का ललितानं नाही घेतले असेल पैसे. जर तिनं घेतले असते का नाही तर ते बोलली असती, हा अशी टरटर बोलली असती शेवटीपर्यंत, अशी अक्कड दाखवली असती, नाही घेतलेच नाही. ते शेवटी लढायला लागली, गणपती बाप्पाची शपथ घातली, घेतली तिनं. तर मला तर वाटतं तिनं नसन घेतले बा पैसे, ललितानं नसन घेतले.
मग कोण घेतले असन? ललितानं नाही तर काजल ना का तू ना? हं?
मला नको म्हणावं बापा, मी कायले आजपर्यंत एक रुपया कोणाचा घेतले नाही ना. मला कायले म्हणता, आणि काजलले तिचं बापूजी तिले तर खर्चाले पैसे देतच राहते, एवढ्या महागा महागाच्या साड्या घालते, ते घेऊन देते बापूजी तिले, हे कायले तरी पैसे घेते घेईन. तिनं नसन घेतले, म्या तर घेतलेच नाही बापा, म्या नाही घेतले. आत्याबाई कदाचित होऊ शकते आत्याबाईनं ठेवलेच नसन तिथं गणपती बाप्पाजवळ.
अरे पण बाबा खुद म्हणे ना सहा वाजता होते म्हणे तिथं पैसे, बाबा म्हणे ना, मग काय पैसे ठेवायला गेल्या मदन तर हं? तर मग कशी म्हणतो तू आई आईनं ठेवले नसून पैसे? आईनं ठेवले, आईची गलतीच नाही आहे काही, ते पैसे घरातलेच कोणा ना कोणा घेतले.
जाऊ द्या आता, डोकं नको दुखवा तुमचं बिन माय बी, जाऊ द्या, गेले तर गेले, कमावून घेईन ते बापूजी, जाऊ द्या आता. मनान तर मनान कोणाले. हं?
नाही पण हे बरोबर नाही ना बिंदू. आता घरात आपल्या घरातच घरातल्या घरात पैसे दाबले, कोणा दाबले माहीत नाही पडून राहिलं. समोर चालून आपण कदाचित असे पैसे ठेवून दिले तेव्हाही अजून दाबू शकते. काही सोनं चांदी तेही आपलं चोरी जाऊ शकते घरच्या घरून, लक्ष नाही दिलं तर. याचा पत्ता तर लावलाच पाहिजे, लाग लावाच लागते याचा पत्ता. पैसे कोण घेतले त्याच्याशिवाय काही तोड नाही निघणार. पैसे कमी नव्हते ते.
तर लावा मग, कसा पत्ता लावता तुम्ही तर? आताच लावता का? आताच लावा, नाही तर झोपा, उद्या सकाळीच पाहू. नाही तर हो राकेशजी.
हम्म काय?
पैसे म्हणतो, भाऊजीचे पैसे कोण घेतले असन?
मले काय माहीत बुवा, मी तर फक्त आरती करतो न कधी आरतीले राहत बी नाही. मी आपलं तुले माहीतच आहे, मला दूर जावं लागते. मी बाता सकाळीच निघून जातो आणि आरती करतो, नाही तर नाही बी करत. आणि तिकून आरती गिरती झाल्यावर उशिराच येतो. तर मले काय विचारतो तू कोण घेतले असं, मले काय माहीत. मला याच्यातलं काहीच नाही माहीत बुवा, काहीच बाराखडी मला माहीत नाही.
हा हो, नाही तर ननदबाईनं तर नसन घेतले पैसे. हं?
ते काय लेकिन तिला कमी आहे का पैशाची? कमी आहे का तिला पैशाची? हं? तिला लागतही होते, तिने मागले असते, दादाने मागले असते, बाबाले मागले असते, नाही तर मुले मागले असते. अशी चुपचाप घेऊन घेईन का ते? तिनं नसन घेतले बा.
मग कोण घेतले असन पैसे? आता ललिता ताई तर किती रडायला लागल्या, गणपती बाप्पाची शपथ गिप्पत घालायला लागले. मला नाही वाटत त्यानं घेतले असन म्हणून. घेतले असते ना तर शपथ नाही घेतली असती त्यानं.
अं, तू घेतले का मग? घेतले असेल तर देऊन दे माझ्याजवळ, मी बरोबर बायना गिना लावून ना दादाला देऊन देतो वापस. तुझे नाव नाही येऊ देणार समोर.
मी कायले घेईन व? तुम्ही देता ना मला पैसे महिन्याचे, तेवढेच तर मला पुरून उरते. मी कायले ते भाऊजीचे पैसे घेईन? मी नाही घेतले, तुम्ही त्याच्यावानीच काय मलेच म्हणता का बायकोलेच मनाचं काय?
अं, नाही, आता ज्याच्यावर आपला संशय नाही जात कदाचित तोच असू शकते, म्हणून मी असाच गोटा मारून पाहिलो. नाही घेतले ना तू मग जाऊ दे, काय एवढं टेन्शन घेता. हा, घेतले असन घेतले असन गेले असन, जाऊ दे.
नाही हो, पण बिचारे भाऊजी त्याचे दुकानाचे पैसे कमी नव्हते ना हो, लय मोठे होते ना, म्हणून थोडस काळजी वाटून राहिली, कोण घेतले असं बा असं.
हम्म आता तुया काळजी केल्या नो, पैसे वापस येईन काय, म्हणून काही करू काळजी नको, काही नको, झोप चुपचाप. मला काम करू दे थोडंसं बाकी आहे, मी बी झोपतो.
हा काय म्हटलं तुम्ही? पोराचे पैसे मी दाबून घेईन? लय हुशार आहे तुम्ही तर.
नाही असू शकते बा, तू न कदाचित असा विचार करून घेतले असेल का अभि आता घेतो, काम आहे ते भागून घेतो, कोणाला दान गिन देवाचे असून तुले तर देऊन देतो, कोणाला उसने देवाचे असून देऊन देतो, त्यानं वापस दिले का मग तिथं ठेवून देतो, मदनले देऊन देतो, असं काही झालं असेल तर म्हणाले म्हणून म्हणून राहिलो.
काय ले कोणाले उसने देवाचे राहीन तर त्याचे पैसे देईन का मी? त्यानं तर पहिलेच सांगितलं होतं मला, काही हे माय कामाचे पैसे आहे, हे दोन दिवस ठेव, मी किराणा आणतो, माल भरा लागते मला. तर मी गणपती बाप्पाजवळ ठेवून दिली, कुठं ठेवू कुठं ठेवू करून. आता बा देवाजवळ जरा पैसे ठेवले तर अजून बढवती, अजून आपल्या पैशाले थोडंसं बढवती येते, म्हणून मी देवाजवळ ठेवली होती आणि मीच वापस घेऊन घेऊ काय? तुम्ही म्हटले होते ना का सकाळी सहा वाजता तुम्ही पाया लागायला गेले तेव्हा तुम्हाला दिसले, आणि तरी बी म्हणून राहिले का मॅच दाबले असं. मी कधी दाबन मग? सात वाजता जाऊन दाबाचे राहिले असते तर मी ठेवलेच नसते तिथं.
अरे हो, तो नाही तर मग आठव काही तुला भुलली गिल्ली असन, काही विसरली असन तू, तिथं नाही ठेवली असन, थोडा वेळ ठेवली असन, मग इकडे कुठं ठेवली असन तर पाय कुठं ठेवली तर भुलली गिल्ली असन तर.
अरे बुवा मी नाही भुलली, तुम्हीच म्हणून राहिले ना सकाळी सहा वाजता होते आणि मग नव्हते, तर मग काय मी तेव्हा ठेवून देईन का? तेव्हा मी ठेवलेच नाही पैसे. मला माहित होते इथूनच घेईन ना देऊन देईन म्हटलं, काय तिकडे ठेवू, नाही ठेवले मी, तिथंच होते.
मग तिथंच होते म्हणतो, सहा वाजता मला दिसले तिथं, मग गायब कसे झाले ते पैसे? गायब कुठून झाले? हं?
मला नाही समजून राहिलं बापा, माया तर सगळं डोकं दुखून राहिलं विचार करू करू, काय करू. तिथं ठेवायलाच नाही पाहिजे होते मी, इकडे आणून ठेवले असते ना तर राहिले असते. अरे बापरे, अरे बापरे, काय झोप लागली काय स्वप्न होय बापा ते काय. अरे बापरे, डोकंही दुखायला लागलं बापा.
काय झालं माझी बायकोले? काय झालं ललिता? काऊन झोप ना, काऊन अरे बापरे अरे बापरे करून राहिली इथं? झालं ना, झालं म्हटलं मी चोर नाही म्हटलो बा तुले, काऊन तू तेच ते गोष्ट मनाला लावून राहिली? झालं ना, जाऊ दे, गेले तर गेले म्हणून राहिलो मी. काय तू फालतूची ओढून राहिली, ताणून धरून राहिली गोष्ट.
हो धीरे बाबा, मी तर विचार करत करत झोपली होती, पण कनी स्वप्नच मोठं भयानक पडलं बापा, तर कनी फटकन जाग आला मला. तर गणपती बाप्पा गणपती बाप्पा करून झोपली. तर
तर काय दिसलं मग स्वप्नामध्ये? हम्म
आपलं गणपती बाप्पा जवळ आपल्या मंदिरात असं कोणतरी एक बाई येताना दिसली, अशी धुंदली धुंदलीच दिसली मला, काही बरोबर दिसली नाही, स्पष्ट स्पष्ट नाही दिसली, अशी धुंदली धुंदली. मी ओळखत बी नाही त्या बाईले, कोण होय कोण नाही, मी ओळखली नाही. आपल्या मंदिरात आली आणि गेली, समोर गेली वरता पाहते, आता मग अजून वापस आली, वापस आली, अजून इकडे गेली, अजून आले, आणि मग अजून गेली, अजून इकडे पलटली, अजून, आणि मग पैसे घेतले ते.
काय कोणते आईनं ठेवले? आईनं ठेवलेले पैसे घेतले?
हो तेच पैसे घेतले आणि कनी असे वाकली खाली आणि असे खिशात ठेवून दिले तिनं, आणि बस मग एकदम मला जागा झाला, कोण होय ना कोण नाही तर मला स्पष्ट नाही दिसलं. पण
हम्म तर होऊ शकते एक तर आपल्याच घरचं कोणतरी असन, नाही तर मग बाबा जेव्हा गेले मंदिरात मग त्याच्या बाद कोण गेलं मंदिरात? आठवत असन तुले तर?
मला तेवढं नाही माहित कोण गेलं कोण नाही, बाबा कधी गेले तेही मला माहित नाही, पण एवढं आहे बा धीरेज बाबा का ही आपली चंद्राणी आहे का नाही ते आली आणि मग म्या तिले पहिलेच म्हटलं का तू मंदिर साफ करून घे म्हटलं पहिले, मग मी आरतीची तयारी करतो म्हटलं. तर ते तर तिनं तर नसन घेतलं धीरेज बाबा, ते तर नसन मग त्याच्या बाई मला स्वप्नात दिसली.
हम्म होऊ शकते, तर साफ करायला गेली दिसली असन तर ठेवून बी घेतली असन, होऊ शकते.
आणि तिच्या पहिले कोणी गेलं असन तर काजल म्हणा का आत्याबाई म्हणा का बिंदुताई म्हणा, त्या बी तर असू शकते. हं?
तर काही समजायला मार्ग नाही ललिता. आता काही ना काही कोण चोर चोर खरा चोर सापडासाठी आपल्याला काही ना काही डोकसं लावा लागन, तरी तर खरा चोर सापडत नाही. तर तू डायरेक्ट जाऊन म्हणशील तर तुला जेवढं दुःख झालं तसं दुःख त्याला बी होईल. ते चंद्राने ते गरीब आहे बिचारी, तिले तू चोरीचा आड लावशील तर तिथंही म्हण दुकान मी इमानदार असून मला चोरीचा आड लावला बाई ना. साऱ्या मोहल्ल्यामध्ये साऱ्या मोहल्ल्यामध्ये वंफा उडून टाकन ती, मला चोरीचा आड लावला, चोरीचा आड लावला, नाही काय?
तेच तर धीरेचे बाबा, आता डायरेक्ट म्हणाव कसं कोणाले, पण चोरले कोण कोणतरी बाईच होय, चोरणारी बाईच होय. एक तर आपल्या घरची, नाही तर ते चंदाराने, बाकी दुसरं तर कोणी आलंच नाही ना आपल्या घरी, नाही?
अं, नाही, बाहेर जाता प्रश्नच नाही, कोणी आलंच नाही. एवढ्या सकाळी कोणी येऊ बी शकत नाही, कारण बाबानं सहा वाजता पैसे पाहिले होते म्हणते, त्याच्या बाद गायब झाले पैसे. तर या चौघीतून एक चोर आहे कोणतरी चौघीतून. आता कोण आहे ते आपल्याला पता लावा लागन. आता तो डोकसं चालव जरासं आणि पता लाव तू कोण होय चोर.
चालवतो मी आता. मला माहित पडलं ना का चोरणारी बाईच होय, तर मी पता लावल्याशिवाय राहत नाही. मी बरोबर पता लावतो. आता पता लागतेच तुमच्या पैशाचा, भेटतेच तुमचे पैसे.